माझे बंधू चंद्रकांत धोत्रे हे गेल्या 40 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहात. जे आपल्या परिसरातील गोरगरीब जनतेचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जे काही प्रश्न असेल ते त्यांचे अत्यंत विश्वासू आमदार माननीय देवेंद्र कोठे, तसेच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यामार्फत समाजात गोरगरीब जनतेचे कामं करत असतात. गेल्या रविवारी संध्याकाळी त्यांनी असेच प्रश्न, अनेक प्रश्न घेऊन मंत्रालयामध्ये गेले होते. काही कारणास्तव त्यांना तिथं मुक्काम करण्यास भाग पडलं. मग त्या म्हणजे विषय असं होतं की दुसऱ्या दिवशी ते काम होणार होतं, मग त्याच्यासाठी त्यांना तिथं मुक्काम करावं लागलं. मुक्काम करत असताना रात्रीची सोय त्यांना आमदार निवास येथे केलेली होती. मग त्यांना रात्री हृदयविकाराचा झटका आलं तर त्यांना घेऊन जाण्यासाठी आम्ही 108ला या नंबरवरती सतत कॉन्टॅक्ट केलं, पण वेळेवर 108चं रिस्पॉन्स नाही मिळालं आणि वेळेवर ॲम्ब्युलन्स आलं नाही. जवळपास असा एक कार्यक्रम एक तासभर त्यांचे जीव घेण्याचे कार्यक्रम चाललेलं होतं. मग तिथेच असलेले पोलिसांचे व्हॅन त्यांनी त्यांचं पोलीस कर्तव्य पार पाडत त्यांना आमच्या भावाला हॉस्पिटलमध्ये घेऊन घेण्यास मदत केली. आम्ही त्यांच्या व्हॅनमध्ये दवाखान्यात घेऊन गेलं, पण दवाखान्यात जाण्या अगोदर त्यांना मृत घोषित करण्यात आले. असे जर गोरगरीब जनतेने त्यांच्या वैयक्तिक प्रश्नासाठी जर त्यांना वेळेवर सरकारकडून कसलीही वैद्यकीय उपचार किंवा त्यांना ॲम्ब्युलन्सची सेवा मिळत नसेल तरी त्यांनी कोणाकडं त्यांची यथायाचना करावे हे सरकारला मी विचारत आहे.
धोत्रे आमचे वडील मुंबईला रविवारी संध्याकाळी इथनं निघाले. मग सोमवारी तिथं मुंबईला मंत्रालयात पोचले. आपल्या आमदार निवासाने रात्रीच्या वेळेस 10:30च्या दरम्यान वडिलांना त्रास होत होता म्हणून आमचे मोठे बंधू तिथं आमचे समाजबांधव संकट होते, तर 108ला कॉलला सारखं लावत होते ॲम्ब्युलन्सला, not reachable येतो असं काय काय बोलत होते, पण शेवटी ॲम्ब्युलन्स काही आले नाही. मग पोलिसांच्या सहकार्याने त्यांच्या व्हॅननं वडिलाला दवाखान्यात नेण्यात आलं, पण तिथं दवाखान्यात नेल्यावर वडिलाला मृत घोषित करण्यात आलं. हे असं दुसऱ्या कार्यकर्त्यांचा भिवू नये, मी असं सरकारला विनंती करतो. तिथं आपलं एवढं मोठं मुंबई शहर आहे, मंत्रालय आहे, अजून आमदार निवास आहे, तिथं ॲम्ब्युलन्सची सेवा परत वैद्यकीय डॉक्टर लोकांची एक पथक तिथं नेमलं पाहिजे. कारण की महाराष्ट्रातले गोरगरीब जनतासाठी कार्यकर्ता जातात आणि आमदार लोकांसाठी आमदारापाशी काय तर काय काम गोरगरिबाचे काम व्हावं म्हणून जातात. हे असं दुसऱ्या कार्यकर्त्यांचं होऊ नये हीच मी सरकारला विनंती करतो. ॲम्ब्युलन्सची सेवा अजून तिथं डॉक्टरांची वैद्यकीय सेवा आपल्या आमदार निवासस्थानी राहावा हीच विनंती सरकारला हे करतो.
आमदार निवासामध्ये निधन झालेलं आहे. कशा पद्धतीनं संवेदना व्यक्त करताय, काय श्रद्धांजली अर्पण करताय?
आपले कार्यकर्ते धोत्रे हे त्यांचे वडील ते पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते आहेत आणि त्यानंतरनं त्यांचा मुलगाही आता सध्याला काम करतो आहे. एक प्रकारचं मला असं वाटतं पार्टी स्थापनेपासून ते भारतीय जनता पक्षाशी जोडलेले आहेत. त्या भागातील पात्रूड चौकमध्ये राहतात आणि त्या भागामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जी काय आज कार्यकर्ते आहेत त्यांनी तिथं पार्टी उभं केलं, तिथल्या लोकांचं जनतेचं काम करणं पार्टीच्या वतीनं आणि तिथल्या लोकांची सेवा करणं हे करत होते. परवा दिवशी रात्री धोत्रे आले आणि त्यांनी रूमची चावी मागितली आमच्या PNना. PNनी फोन केलं की धोत्रेंना चावी देऊ दे का, मग मी म्हटलं द्या त्यांना. ते धोत्रे म्हणत होते की त्यांचं समाजाचं बैठक आहे मुंबईला, त्यामुळं आम्ही समाजाचे लोकं चाललेले आहेत, आम्हाला रूम चावी द्या म्हटल्यावर दिलं गेलं. आणि तिथं ते गेल्यावर रात्री त्यांच्या वडिलांना काहीतरी अटॅक आला. आज सकाळी मला कळालं. मग रात्री मला काय फोन केले नाहीत त्यांच्यापैकी कोणीच, पण सकाळी कळालं की त्यांना अटॅक आलं आणि त्या अटॅकनंतरनं ते वारले गेलं. त्यांना <clears throat> हॉस्पिटलला घेऊन गेलं आणि तिथं पोस्टमार्टम जे जे हॉस्पिटलला घेऊन जाऊन तिथं पोस्टमार्टम हे ते करून घ्यायला आलेत आणि सकाळी इकडं सोलापूरला घेऊन निघालेत असं मला निरोप मिळाला.
साहेब, खरं तर त्यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे की ॲम्बुलन्स जर वेळेवर मिळाली असती तर कदाचित जीव वाचवण्यामध्ये मदत झाली असती. आमदार निवास असताना तिथं ॲम्बुलन्स वेळेवर उपलब्ध होऊ शकली नाही, पोलीस गाडीमध्ये त्यांना न्यावं लागलं. किती दुर्दैवी बाब आहे.
हां, तिथं आज सकाळी सांगण्यात आलं की त्यांच्या मुलाकडनंही सांगण्यात आलं की आम्ही तिथं जेव्हा आमच्या वडिलांचं छाती दुखायला आलं तेव्हा आम्ही खाली आणलं, ॲम्ब्युलन्स किंवा टॅक्सी सोडण्यामध्ये आम्हाला फार वेळ गेला. जर आता वेळेवर उपचार मिळाला असतं तर आमच्या वडिलांचा जीव वाचलं असतं. तिथे ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर आलं नाही, 108ला फोन केलं तरी, आणि त्यानंतरनं पोलीस व्हॅनमधनं घालून त्यांना त्या हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं.
आपण काही तक्रार करणार आहात त्या संदर्भात की चौकशी केली पाहिजे 108 ॲम्ब्युलन्सची का आली नाही वेळेत?
नाही, याची चौकशी मी जरूर मुंबईला गेल्यावर, पुढच्या आठवड्यात मुंबईला गेल्यावर अध्यक्ष साहेबाला, कारण विधानसभा परिसर असू द्या किंवा आमदार निवास असू द्या, हे सगळे विधानसभेचे अध्यक्ष किंवा सभापतीकडे ह्यांची जबाबदारी असते पूर्ण त्याची, आणि त्यांना मी जरूर पत्र देईन आणि त्याची चौकशी करायला लावेन.
हां. ठीक आहे.